नमस्कार, मी मुस्कान. आपण पाहत आहात mymarathitv. दररोजच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच सबस्क्राईब करा mymarathitv. पाहूयात आजची महत्त्वाची बातमी. karad तालुका आता होणार दहशतमुक्त. गुन्हेगारी विश्वाचा बिमोड करण्यासाठी पोलिसांचा निर्धार. गुंडांच्या मुसक्या आवळण्यासाठी पोलिसांनी उचलली कठोर पावले. police विभागाच्या हिटलिस्टवर असणाऱ्या तिघांवर मोका अंतर्गत कारवाई. पाहूयात नेमकी कोणावरती केली कारवाई. मौजे हजारमाची, तालुका karad ग्रामपंचायत सदस्य व karad शहर police ठाणे अभिलेखावरील गुन्हेगार सोमा उर्फ सोमनाथ उर्फ अण्णा अधिकराव सूर्यवंशी याचे विरुद्ध यापूर्वी karad शहर व पुणे येथे वैयक्तिक व टोळीने असे एकूण मिळून 13 गुन्हे यापूर्वी दाखल आहेत. त्यामध्ये खून, खुनाचा प्रयत्न, गंभीर दुखापत, गर्दी, मारामारी, जुगार, अपहरण, सरकारी नोकरावरील हल्ले व अवैध अग्निशस्त्र बाळगलेबाबत इत्यादी गुन्ह्यांचा समावेश आहे. माननीय police अधीक्षक satara, अप्पर police अधीक्षक satara यांच्या मार्गदर्शनाखाली karad शहर police ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 1215/2023, भादवी कलम 307, 387, 326, 32, 45, 04, 507, 34 आर्म ॲक्ट 4/25 या निष्पन्न आरोपी टोळी प्रमुख सोमा उर्फ सोमनाथ उर्फ अण्णा अधिकराव सूर्यवंशी, टोळी सदस्य रविराज उर्फ गुल्या शिवाजी पळसे व आर्यन चंद्रकांत सूर्यवंशी, सर्व राहणार हजारमाची, तालुका karad, जिल्हा satara यांच्या विरुद्ध माननीय विशेष police महानिरीक्षक सो कोल्हापूर यांच्याकडे मोक्का अंतर्गत कलमवाढीचा प्रस्ताव सादर करण्यात आला होता. सदर प्रस्तावास विशेष police महानिरीक्षक सो कोल्हापूर यांनी मंजुरी दिल्यानंतर सदर गुन्ह्यामध्ये मोक्का अंतर्गत कलमांचा समावेश करण्यात आला. तदनंतर श्री अमोल ठाकूर, उपविभागीय police अधिकारी karad विभाग यांनी गुन्ह्याचा पुढील सखोल तपास करून आरोपी विरुद्ध न्यायालयात दोषारोपपत्र सादर करण्याची पूर्वपरवानगी मिळण्याबाबत अप्पर police महासंचालक maharashtra राज्य यांच्याकडे सादर करण्यात आलेल्या प्रस्तावाला दिनांक 10/6/2024 रोजी मंजुरी प्राप्त झाली असून नमूद तिन्ही आरोपी विरुद्ध आज रोजी न्यायालयात दोषारोपपत्र दाखल करण्यात आले आहे. karad शहर व परिसरातील आणखी काही कुख्यात गुन्हेगार police विभागाच्या निशाण्यावर असून त्यांच्या हिंसक व गुन्हेगारी कृत्यांना आळा घालण्यासाठी police प्रशासन सज्ज असून karad शहर व परिसरामध्ये आगामी काळात देखील अशा प्रकारच्या कारवाया सुरू राहणार असल्याच्या सूचक इशारा समीर शेख, police अधीक्षक satara, श्रीमती आंचल दलाल, अप्पर police अधीक्षक satara, श्री अमोल ठाकूर, उपविभागीय police अधिकारी यांनी दिलेला आहे. श्री समीर शेख, police अधीक्षक satara, श्रीमती आंचल दलाल, अप्पर police अधीक्षक satara यांनी सदर मोका कारवाई अनुषंगाने अमोल ठाकूर, उपविभागीय police अधिकारी karad, कोंडीराम पाटील, वरिष्ठ police निरीक्षक karad शहर, प्रदीप सूर्यवंशी, तत्कालीन वरिष्ठ police निरीक्षक karad शहर, संदीप शितोळे, सहाय्यक police निरीक्षक अमित बाबर, सहाय्यक police निरीक्षक अनिल पाटील, police उपनिरीक्षक तसेच police अंमलदार आसिफ जमादार, अनिकेत पवार, संजय देवकुळे, संतोष सपाटे, महेश लावण, प्रशांत चव्हाण, प्रवीण पवार, अमित सपकाळ, सागर बर्गे, दीपक कोळी, आनंदा जाधव, धीरज कोरडे, सोनाली पिसाळ यांचे अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत. पाहुयात याबाबत कराडचे DYSP Amol Thakur यांनी काय माहिती दिली.
karad शहर police ठाणे हद्दीतील सोमनाथ सूर्यवंशी आणि टोळी विरुद्ध मोका प्रस्ताव प्रस्तावित होता. माननीय police अधीक्षक Shri Sabir Shaikh sir, Anchal Dalal madam, additional madam यांच्या मार्गदर्शनाखाली हा प्रस्ताव अपर police महासंचालक कार्यालय येथे पाठवण्यात आला होता. या प्रस्तावाला यापूर्वी माननीय IG सरांनी परमिशन दिली होती आणि आत्ता तपासी अंमलदार मोक्याचे म्हणून माझी निवड करण्यात आली होती, उपविभागीय police अधिकारी karad. तर या प्रस्तावामध्ये आपल्याला तांत्रिकदृष्ट्या तपास आपण केला. तपासामध्ये आपण टोळीने कशा पद्धतीनं वर्चस्व राखण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि दहशत राखण्याचा प्रयत्न केलेला आहे हे माननीय अपर police महासंचालक कार्यालय येथे आपण प्रेझेंट केलं आणि तपासावरती अनुषंगाने निकषावरती आधारित अपर police महासंचालक कार्यालय यांनी मोका प्रस्तावास मंजुरी दिलेली आहे. त्या अंतर्गत आपण आज चार्जशीट दाखल करत आहोत. या माध्यमातून karad शहरवासियांना, karad डिव्हिजनवासियांना विनंती आणि सूचना अशा आहेत की आपण कुठल्याही प्रकारची दहशत खपवून घेतली जाणार नाही आणि कुठल्याही प्रकारच्या दहशतीवरती असेच कठोर उपाय यावरती योजले जातील. या एका वर्षामध्ये मोक्याअंतर्गत करण्यात आलेली ही दुसरी कारवाई आहे. यापूर्वी MPD देखील आपल्याकडे करण्यात आलेला आहे. धन्यवाद.
सर, त्यांची नावं काय ज्यांच्यावर मोक्का लागू होता?
मोका टोळीमध्ये नावं आहेत सोमनाथ सूर्यवंशी, रविराज पळसे आणि आर्यन सूर्यवंशी.
सर, राणे साहेब karadमध्ये येणार आहेत, मोर्चा काढणार आहेत, अशी अफवा पसरवली जाते की नेमकं येणार आहेत माहिती नाही.
पोस्टर एक व्हायरल होते, नेमकं तुम्ही परवानगी दिलेली आहे का त्या आंदोलनाला?
याबाबतमध्ये आम्हाला लेखी कोणतीही प्राप्त झालेली नाही आहे. आपण जे म्हणत आहात त्याच्यामध्ये व्हेरिफिकेशन केलं जाईल आणि मग त्यानुसार तथ्यावर आधारित त्यावर निर्णय घेतला जाईल.